विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चरमध्ये विदेशी विनिमयाचा बाजार, विदेशी विनिमयाची रचना हे अभ्यासलेले आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो, विदेशी विनिमयाचे जे काही व्यवस्थापन आहे किंवा विदेशी विनिमय व्यवस्थापन हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परकीय विनिमयाचा संबंध हा विदेशी चलनाच्या चलनाची जी काही देणी घेणी आहेत किंवा विदेशी चलनाचे आगमन आहे, निर्गमन आहे किंवा विदेशी चलनाची खरेदी विक्री याच्याशी येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये स्थिर विनिमय दर पद्धती ही पूर्वी अस्तित्वामध्ये असते होती. अशी स्थिर विनिमय दर पद्धती अस्तित्वामध्ये असताना परकीय चलनाच्या विनिमयावरती किंवा परकीय चलनाच्या खरेदी विक्रीवरती मोठ्या प्रमाणामध्ये कठोर नियंत्रणे असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा अशा कठोर स्वरूपाची नियंत्रणे होती. विद्यार्थी मित्रांनो, परकीय साठ्याचे नियंत्रण किंवा परकीय चलन साठ्याचे नियंत्रण करणे आणि त्या परकीय चलन साठ्याचे संवर्धन करणे हा विदेशी विनिमय व्यवस्थापनाचा प्रमुख उद्देश होता किंवा त्याच्या पाठीमागील प्रमुख उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर विनिमय दर स्थिर ठेवणे हा देखील त्याच्या पाठीमागील उद्देश असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दर पद्धती अस्तित्वामध्ये असताना चलनाचे व्यवस्थापन फेरा म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जो काही फेरा कायदा आला होता, फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट, या कायद्यानुसार होत होते. विद्यार्थी मित्रांनो, फेरा या कायद्यामधील नियंत्रणे अतिशय कडक स्वरूपाची होती. परंतु जेव्हा भारतानं स्थिर विनिमय दर पद्धतीऐवजी बदलत्या विनिमय दर पद्धतीचा स्वीकार केला तेव्हा परकीय चलन विनिमय विनिमयावरील जी काही नियंत्रणे होती ती नियंत्रणे शिथिल केली किंवा कमी केली किंवा कमी झाल्याचे आपल्याला पाहायला दिसून येतात. आणि या बदलत्या विनिमय दर पद्धतीमध्ये परकीय चलनाच्या व्यवस्थापनासाठी भारत सरकारने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये FEMA foreign exchange management act आणला.
या ॲक्टचा उद्देश परकीय चलन व्यवहार सुलभ करणे हा होता. विद्यार्थी मित्रांनो, फेमा कायद्यानुसार परकीय चलनाचे व्यवस्थापन म्हणजे परकीय व्यवस्थापन कायद्यामध्ये विदेशी चलनाच्या व्यवस्थापनासाठी काही तरतुदी सांगितलेल्या आहेत किंवा या फेमा कायद्यामध्ये परकीय चलनाचे व्यवस्थापन करण्यासाठी काही तरतुदी सांगितलेल्या आहेत आणि या तरतुदीच्या माध्यमातून विदेशी विनिमयाचे व्यवस्थापन केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, मग अशा फेमा कायद्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णवला जो काही कायदा आला होता फेमा, या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत विदेशी व्यवस्थापनाच्या दृष्टीनं, त्या तरतुदींचा आपण अभ्यास करू. विद्यार्थी मित्रांनो, पहिली तरतूद आहे परकीय चलनाचा व्यवहार करण्यासाठी किंवा करण्याची तरतूद. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णवच्या फेमा कायद्यानुसार किंवा फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट या कायद्यानुसार आणि त्यातील सेक्शन तीननुसार शासनाने मान्यता दिलेल्या अधिकृत व्यक्तीस परकीय चलन व्यवहारामध्ये सहभाग हा घेता येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जो काही एकोणीसशे नव्याण्णवला फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायदा अस्तित्वामध्ये आला होता, या कायद्यामधील सेक्शन तीननुसार देशाच्या मध्यवर्ती बँकेनं किंवा शासनानं ज्या ज्या व्यक्तींना किंवा ज्या ज्या अधिकृत व्यक्तीला मान्यता दिलेली आहे त्याच व्यक्तीला परकीय चलनाच्या व्यवहारामध्ये सहभागी होता येत असते किंवा येते. त्यानंतर दुसरी तरतूद आहे परकीय चलन धारण करण्यासंबंधीची तरतूद किंवा संदर्भात तरतूद. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णवचा जो काय फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट आहे, या ॲक्टमधील किंवा कायद्यामधील जे काही चार नंबरचे सेक्शन आहे, या चार नंबरच्या सेक्शननुसार ज्यांना शासनाने अधिकृतपणे परवानगी दिली आहे अशाच व्यक्तीस परकीय चलन धारण करता येईल किंवा परकीय चलनाची खरेदी विक्री करता येईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सेक्शन तीनमधील जर तरतूद पाहिली तर शासनाने मान्यता दिलेल्या व्यक्तीसच परकीय चलनाच्या व्यवहारामध्ये सहभाग घेता येतो आहे.
दुसरं सेक्शन चारनुसार पाहिलं तर शासनानं ज्या लोकांना अधिकृत प्रमाणात परवानगी दिलेली आहे अशाच व्यक्तींना परकीय चलन स्वतःजवळ बाळगता येते, परकीय चलनाची खरेदी विक्री करता येते आहे. ज्या व्यक्तींना शासनाने परकीय चलन जवळ बाळगण्याची परवानगी दिलेली नाही आहे त्या व्यक्तींना परकीय चलन जवळ बाळगता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला आपण जर आपला विचार केला तर आपल्याला परकीय चलन स्वतःजवळ बाळगण्याचा परवाना नाही आहे, आपल्याला स्वतःला परकीय चलन स्वतःजवळ बाळगता येत नाही. जर आपण असे परकीय चलन स्वतःजवळ बाळगले तर तो काय असतो, कायद्यानं गुन्हा असतो. म्हणजे अशी तरतूद एकोणीसशे नव्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट कायद्यामध्ये केल्याचे आपल्याला दिसून येते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढची तिसरी तरतूद आहे चालू खात्यावरील व्यवहारासंदर्भात तरतूद. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट कायद्यातील सेक्शन पाचनुसार चालू खात्यावरील व्यवहारासंदर्भात परकीय चलनाच्या बाबतीमध्ये कोणतीही बंधने असणार नाहीत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जे काही तीन नंबरचे तरतूद आहे एकोणीसशे नव्याण्णवचा जो काही फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट होता त्यातील सेक्शन पाचनुसार जी काही तरतूद करण्यात आहे की चालू खात्यावरील व्यवहारासंदर्भातची तरतूद, या तरतुदीमध्ये जे काय आपण व्यवहार तोल पाहिला, या व्यवहार तोलाचे जे काही चालू खाते असते या चालू खात्यावरील जो काही व्यवहार असतो या व्यवहारासंदर्भात म्हणजे वस्तूची जी काही खरेदी विक्री किंवा वस सेवेची खरेदी विक्री होत असते, ही खरेदी विक्री करत करत असताना खरेदीदारांना किंवा विक्रेत्यांना जे काही परकीय चलन असतं ते परकीय चलनाबाबतची जी काही बंधने असतात ही कोणत्याही स्वरूपाची बंधने असणार नाहीत हे याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढची तरतूद आहे की भांडवली खात्यावरील व्यवहारासंदर्भात तरतूद. एकोणीसशे नव्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट कायद्यामधील सेक्शन सहानुसार अशी तरतूद केलेली आहे की भांडवली खात्याच्या संदर्भामध्ये भारत सरकारच्या चर्चेद्वारे विदेशी विनिमयाची मर्यादा निश्चित केली जाईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो काही फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट आहे या ॲक्टमधील जे काही सेक्शन सहामध्ये याच्यामध्ये आता आपण पाहिलं की <coughs> सॉरी आपण पाहिलं की चालू खात्यामध्ये खा चालू खात्याच्या संदर्भामध्ये व्यवहार करत असताना कोणत्याही प्रकारची बंधने नव्हती, परंतु भांडवली खात्याच्या संदर्भामध्ये अशी बंधने आहेत. भांडवली खात्यावरती रुपया पूर्णपणे परिवर्तनीय नाही आहे किंवा रुपया परिवर्तन नाही आहे, तर चालू खात्याच्या संदर्भामध्ये रुपया परिवर्तनीय असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि मग अशा वेळी भारत सरकार चर्चेद्वारे विदेशी विनिमयाची जी काही मर्यादा आहे भांडवली खात्याच्या संदर्भात, ती मर्यादा निश्चित करेल आणि त्याच मर्यादेनुसार व्यवहार करता येतील, त्याच्या त्या मर्यादेच्या बाहेर जाऊन व्यवहार करता येणार नाही, अशी तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. यानंतर पुढची तरतूद आहे वस्तू सेवांच्या निर्याती संदर्भात तरतूद. एकोणीसशे नव्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायद्यामधील सेक्शन सातनुसार निर्यातदाराचे कर्तव्य आहे की त्यानं भारताबाहेर ज्या वस्तू विकलेल्या आहेत त्याची सत्य माहिती आर बी आयला द्यावी किंवा देशाच्या मध्यवर्ती बँकेला द्यावी. त्याबरोबर याचा पूर्ण अहवाल रिझर्व्ह बँकेला किंवा मध्यवर्ती बँकेला सादर केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, वस्तू आणि सेवांच्या निर्यातीबाबत एकोणीसशे नव्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायद्यामधील सात नंबरच्या से सेक्शन सातनुसार निर्यातदाराचे हे कर्तव्य सांगितले की त्यानं ज्या ज्या वस्तूंची भारताबाहेर विक्री केली जाईल, ज्या ज्या वस्तू तो भारताबाहेर विकेल, ज्या ज्या वस्तूंची निर्यात करेल त्याची सगळी सत्य माहिती, सर्वच्या सर्व सत्य माहिती, खरी माहिती ही देशाच्या मध्यवर्ती बँकेला किंवा रिझर्व्ह बँकेला दिली पाहि पाहिजे आणि त्याबाबत किंवा त्याचबरोबर त्याचा पूर्णपणे अहवालही आर बी आयला सादर केला पाहिजे, रिझर्व्ह बँकेला सादर केला पाहिजे. जर असे नाही केले तर त्याचे त्याच्यावरती कायद्यानुसार शिक्षा होईल असेही सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे हे कशासाठी मागवलं जातं? तर कारण देशाचं सरकार हे कधी कोटा निश्चित करत असतं आणि या कोट्यानु कोट्यापेक्षा जास्त वस्तू आपल्याला निर्यात करता येत नाहीत किंवा आयात करता येत नाहीत. मग या संदर्भाची माहिती मिळवण्यासाठी सरकारने काय केलेलं आहे की याच्यामध्ये देशाच्या बाहेर विकल्या जाणाऱ्या वस्तूंची माहिती मागवलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढची तरतूद आहे अधिकृत व्यक्ती संदर्भात तरतूद. एकोणीसशे नव्याण्णवचा जो काही फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायदा आहे, या कायद्यामधील सेक्शन आठनुसार रिझर्व्ह बँकेने सार्वजनिक हिताच्या कोणत्याही वेळी अधिकृत व्यक्तीला दिलेला परवाना रद्द करण्याचा अधिकार दिलेला आहे किंवा देशाची मध्यवर्ती बँक या सेक्शन आठनुसार सांगितल्याप्रमाणे जर सार्वजनिक हिताचा विचार करायचा असेल किंवा सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून कोणतीही व्यक्तीने जर अन अनधिकृतपणे व्यवहार केलेला असेल, अधिकृत व्यक्तीने अनधिकृतपणे व्यवहार केलेला असेल, तर अशा अनधिकृत व्यक्तीला सॉरी अधिकृत व्यक्तीला दिलेला जो काही परवाना आहे तो परवाना रद्द करण्याचा अधिकार दिलेला आहे किंवा ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचा परवाना रद्द करू शकते. म्हणजे हे विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णवच्या फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायद्यामधील सेक्शन आठनुसार देशाचं सरकार, देशाचं मध्यवर्ती बँक किंवा देशाची मध्यवर्ती बँक जर सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून असं वाटलं की एखाद्या अधिकृत व्यक्तीला दिलेला परवाना हा रद्द करावा, तर तो रद्द करण्या कर तो तर तो रद्द करू शकते. आणि पुढचा आहे शिक्षेसंदर्भात तरतूद. विद्यार्थी मित्रांनो, विदेशी विनिमय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून एकोणीसशे नव्याण्णवचा जो काही फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट कायदा आहे, या कायद्यामधील सेक्शन तेरा, चौदा, पंधरा नुसार अधिकृत व्यक्तीने जर रिझर्व्ह बँकेच्या किंवा देशाच्या मध्यवर्ती बँकेच्या विरुद्ध किंवा त्यांनी दिलेल्या नियमानुसार जर कृत्य केले नाही किंवा त्यांच्या विरुद्ध काही कृती केली तर त्याला दहा हजार रुपये दंड आणि जोपर्यंत हे उल्लंघन किंवा जोपर्यंत सरकारनं दिलेला जो काही नियम आहे या हा नियम मोडत असेल तोपर्यंत दोन हजार रुपयाचा दंड आकारण्यात जाईल, अशी तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. जे विद्यार्थी मित्रांनो, विदेशी विनिमयाचं व्यवस्थापन होण्याच्या दृष्टिकोनातून किंवा परकीय चलनाचं व्यवस्थापन होण्याच्या दृष्टिकोनातून एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सुरुवातीला जो काही कायदा आला होता तो स्थिर विनिमय दराशी संदर्भात होता. हा कायदा फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट होता, परंतु तो काळाच्या ओघामध्ये पाठीमागे पडला. ज्यावेळी देशाच्या सरकारनं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बदलत्या विनिमय दर पद्धतीचा स्वीकार केला, मग यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट अस्तित्वामध्ये आला आणि या ॲक्टनुसार काय झालं की या विदेशी विनिमयाचं व्यवस्थापन सुरू झालं किंवा दोन हजार प दोन हजारपासून याच्या या कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. मग विदेशी विनिमयाचं व्यवस्थापन करण्यासाठी त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या तरतुदी सांगितलेल्या आहेत. त्याच्यामधील काही निवडक तरतुरी तरतुदी आपण अभ्यासल्या, म्हणजे परकीय चलनाचा व्यवहार करण्याची तरतूद, परकीय चलन धारण करण्यासंदर्भाची तरतूद, चालू खात्यावरील व्यवहारासंदर्भाची तरतूद, भांडवली खात्यावरील व्यवहारासंदर्भाची तरतूद, वस्तू सेवांच्या निर्याती संदर्भात तरतूद, अधिकृत व्यक्ती संदर्भात तरतूद, शिक्षेसंदर्भात तरतूद, या तरतुदी आपण अभ्यासलेल्या आहेत आणि या तरतुदीच्या माध्यमातूनच परकीय किंवा विदेशी विनिमयाचं व्यवस्थापन हे होत असते. धन्यवाद.